हा तोडली आहे काय, कट झाली?
तोडली या दगडा मारून, हे बघा.
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता चाललो आहे कर्नाटक राज्यात. कर्नाटक राज्यामध्ये कशाला चाललो आहे तर मी इकडे चाललो आहे पेट्रोल भरण्यासाठी. नाही, आपल्याकडे पण पेट्रोल आहे, पण मी इकडे आलो होतो आप्पाच्या वाडीला, जिथे मी नारायण ह्याला येतो. तर इथूनच बेंगलोर पुणे हायवे टचला पेट्रोल पंप आहे, तिथे पेट्रोल टाकणार आणि आपल्याला एक पोतं नारळ घेऊन जायचं आहे परत हॉटेलवरती. तर हा आहे पेट्रोल, इथे मी पेट्रोल भरण्यासाठी आलो आहे. कर्नाटक राज्यामध्ये आपल्यापेक्षा थोडं पेट्रोल स्वस्त आहे. समोर जो डोंगर दिसतोय तो अडीमल्लयाचा डोंगर आहे, तिथं एक देवस्थान आहे. कधीतरी तिथला पण व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. पेट्रोल भरल्यानंतर मी आलो आहे आप्पाच्या वाडीत. आपण नारळ घेतलेत, पण हॉटेलवर जायच्या अगोदर हलसिद्धनाथाचं दर्शन घ्यावं म्हणून मी मंदिरामध्ये आलो होतो. तर आता दर्शन घेतलं आहे मी, नारळ घेणार आणि हॉटेलवरती जाणार आहे. मंडळी, मी आलो आहे मार्केट वगैरे घेऊन. तर आता चिकनची ऑर्डर दिली आहे. चिकन आल्यानंतर आपण ते बॉईल करून जेवणाला सुरुवात करणारच. बाकी आता सेटअप वगैरे आपलं बाहेर सर्व्हिसमध्ये असणारे स्टीवर्ड आल्यानंतर ते होईल. बाकी आता जेवणाला सुरुवात केली, शाकाहारी जेवण चालू केलं आहे. आता मांसाहारी जेवण चिकन आल्यानंतर चालू करणार. मसाला त्याच्या अगोदर करून घ्यायचा आहे, तो करून घेऊयात. तर हे आपलं नारळ मी घेऊन आलो आहे. एक पोतं नारळ आणले होते, त्याच्यातले थोडे नारळ येथे टाकतोय, थोडे नारळ घरी ठेवलेत, अर्धा पोतं. मित्रांनो, हा कालचा म्हणजे आज व्हिडिओ सकाळी यायचा होता, तो आत्ता मी अपलोड करतो आहे. याची प्रोसेस अजून पण बाकी आहे. सहा वाजून पंचवीस मिनटं झाली आहेत. आत्ता हा लिस्टेड करणार व्हिडिओ. बराच म्हणजे कामं बघत बघत हा व्हिडिओ एडिट केला आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, अजून लाईट्स वगैरे ऑन केलेले नाहीत. मी आता चालू इकडून मोटर बंद करण्यासाठी. ते आता आलो आहे मोटर बंद करण्यासाठी. लाईट गेलेली आहे, सिंगल फेज आहे, तुम्हाला दिसत आहे सिंगल फेज आहे. सकाळी लाईट येणार, परत इथं कोण नसतं, मोटर चालूच राहते. मोटर बंद केलं आहे आणि शेपलं हॉटेल लाईट्स ऑन केलेले आहेत. तर हॉटेलच्या लाईट्स वगैरे ऑन केले आहेत. मी पाणी बंद करून आलो आहे. साडेसहा वाजलेत.
अंधार आहे अजून पण बऱ्यापैकी, म्हणजे झालं आहे बऱ्यापैकी. हा तोडली आहे काय कट झाली?
तोडली या दगडा मारून, हे बघा.
ही आपली चिकन थाळी एकशे पन्नासचा बोर्ड लावला होता, त्याच्यात ही केबल कोणतरी दगडानं ठेचून कट केले. या इथे दिसतंय बरोबर आहे, इथे ठेचले आणि कट केले. मनोवृत्ती, बाकी काय नाही. आता एवढीशी वायर कट करून कोणाला काय मिळालं काय माहिती नाही. सुदैवानं आतल्या टुबा तरी आहेत, पण हे कोणाचं काम आहे कोणास ठाऊक, ज्याचं असेल तो काय भोगेलच. आता वायर जोडलेली आहे, पण कोण अशी विपरीत बुद्धी जास्त जे कट करून वगैरे वायरे पण घेऊन जातात, समजत नाही. एक बारा रुपये वीस रुपये मीटर वायर आहे ते. एक मीटर वायर जर नेली असेल एक ते दीड मीटर, म्हणजे वीस रुपये ते तीस रुपयाचे. त्याला तेवढे पण नाही त्यांच्याकडे पैसे. तीस रुपये वायर खरेदी करायची, ती चोरून नेतात. बाकी असो, असेल कुणाची तरी गरज भरपूर, नसतील त्याकडे तीस रुपये म्हणून नेली असेल कदाचित. बाकी आपण जेवणाचं बघू काय काय. आता मोटर बंद करून आलो आहे मी, जेवण झालेलं आहे आपलं ऑलमोस्ट. मांसाहारी राहिलं आहे अजून पण, रस्सा मारलं की झालं जेवण. आतला सेटअप वगैरे झालेला आहे. आता आपण कांदा भाजायला आलोय. आज ग्रेव्ही पण बनवायची आहे, कारण दोन दिवसानंतर अमावस्या आहे. बाकी इकडे आपला अळणी रस्सा शिजतोय, तांबडा पांढरा पण झालेला आहे. हा पांढरा रस्सा झाला आहे आपला, इकडे तांबडा रस्सा आहे. हे रोटीसाठी आट्टा मळून ठेवला आहे. तंदूर आहे, अजून एक अर्धा तास लागणार. तर आपली पहिली ऑर्डरला सुरुवात झाली आहे. ग्रुप आलेला एक आहे, त्यांच्या चिकनची ऑर्डर आणि शाकाहारी आहे. हे आपलं चिकन इकडे फ्राय होतं आहे, सॉरी मसाला त्यांचा आहे. बाकीकडे तंदुरी रोटीसाठी गोळं मारून ठेवलेत.
रोट्याला म्हणे तात्या द्या मावशी, ते ठेवा तर वेळ होतो ना तर.
किती आहे? इकडे दे.
दोन दोन अमोल दादा, दोन दोन.
दोन दोन देऊ.
होय, ताटं द्या जाऊ. हां.
मित्रांनो, रात्रीचे साडेबारा वाजलेत. आपण क्लोजिंग वगैरे झालेली आहे बाहेरची, आतले किचनमधले क्लिनिंग वगैरे सर्व झालेले आहे. ग्रेव्ही पण आज बनवले आहे, कारण अमावस्या आहे दोन दिवसानंतर, त्याच्यामुळे आता ग्रेव्ही कमी पडते अमावस्या दिवशी, त्यामुळे ग्रेव्ही बनवले आज संध्याकाळीच. गर्दी झाली बऱ्यापैकी. पहिला टेबल एक ग्रुप आला, त्याच्यानंतर कंटिन्यू ग्रुपच येत होते, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं. नंतर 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 म्हणजे आता शेवटचा टेबल टेबल गेला जवळपास साडे अकरा वाजता, तोपर्यंत व्हिडिओ करणं पॉसिबलच नव्हतं, कारण आट्टा संपलामध्ये तो आट्टा लावायचा होता, बाकी राईस वगैरे संपला होता, तो केला. जेवण केलं होतं बऱ्यापैकी, ते आज जेवढं जेमतेम पुरलं. शाकाहारीचं संपलं होतं, त्याच्यामुळे ताटाला जी आपली साधी भाजी असते त्याच्याऐवजी पनीर किंवा काजूची भाजी ऑप्शनल दिली. कॉस्टिंगच्या बाहेर जात होतं पण पर्याय नव्हता, ग्राहकांना नाराज नाही करू शकत किंवा परत पाठवू शकत नव्हतो. एकशे वीसची थाळी किंवा शंभरची थाळी जी आपली साधी आहे त्याला पण काजू किंवा पनीर अशी ऑप्शन दिलं, कारण आपली साधी भाजी संपली होती. बाकी रस्सा वगैरे पुरवठा आले बरोबर. आपल्या स्टाफचं थोडं जेवणाचा प्रॉब्लेम झाला शेवटला, पण पनीर होतं अवेलेबल, पनीर मसाला सगळ्यांना बनवून दिला, स्टाफ पण खुश. बाकी आजचा बिझनेस झाला बऱ्यापैकी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.